सिल्लोड तालुक्यातील भवन येथे सिद्धेश्वर महाराज पालखीचे जल्लोषात स्वागत. आज दिनांक बारा मार्च दुपारी एक वाजून तीस मिनिटाने माध्यमांना मिळालेली माहिती अशी की सिद्धेश्वर महाराज संस्थान धोत्रा यांच्या वतीने सिद्धेश्वर महाराज यांचे पालखीचे आयोजन धोत्रा ते श्री नाथषष्ठी पैठणपर्यंत रवाना होते. सदरील पालखी आज भवन गावात आल्यानंतर सदरील पालखीचे जल्लोषात भवन येथे स्वागत करण्यात आले. या पालखीच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने नागरिकांची यावेळेस उपस्थिती होती. सदरील पालखी भवन गावात येताच फटाक्याने जल्लोष करत व महाआरतीने पालखीचे स्वागत करण्यात आले. यावेळेस गावातील विविध पदाधिकाऱ्यांचे व वरिष्ठ नागरिकांची यावेळेस उपस्थिती होती. सदरील पालखी गावात येणार असल्याचे कळताच गावामध्ये संपूर्ण रांगोळीचे व जसे काही गावाला दिवाळीचे स्वरूप येते. सदरील पालखीचे जल्लोषात स्वागत करून सदरील पालखी गावात येताच महाआरतीचे आयोजन नंतर महाप्रसादाचेही आयोजन करण्यात येते. सदरील पालखीचे यावेळेस अठ्ठेचाळीस वर्ष पूर्ण झाल्याने गावकऱ्यांच्या वतीने मिठाई वाटपूनही स्वागत करण्यात आले, अशी माहिती माध्यमांना देण्यात आली.